खरं तर महाराष्ट्र शासनाने फार मोठा निर्णय केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राज्यातल्या 40 तालुक्यांसाठी दुष्काळ घोषित केला आणि त्यात स्पेसिफिक 31 ऑक्टोबरला आणि त्याच्यात स्पेसिफिक राज्यातल्या 40 तालुक्यांमधला सोलापूर जिल्ह्यातला हा स्पेसिफिक प्रश्न असल्यामुळे सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, ही गोष्ट खरी आहे की त्याच्यामध्ये 411 कोटी आतापर्यंत वितरित झालेले आहेत. जवळपास 5,19,000 तालुक्यातल्या लाभार्थींची संख्या 5,19,849 ती आहे, ही पण गोष्ट खरी आहे. पण 188 कोटी रुपये जे वितरित व्हायचे राहिलेले आहेत त्याच्यासाठी ई-केवायसी जी करणं अपेक्षित होतं ती ई-केवायसीची मोहीम आम्ही मागच्या काही काळामध्येच ते लवकरात लवकर ई-केवायसी करून जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांकडनं ती ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला पैसा मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्याची मुदत वाढवणार आणि प्रत्येकाला जो निधी वितरित करायचा आहे तो सुद्धा वितरित केला जाईल. सन्माननीय सदस्यांनी जो दुसरा प्रश्न विचारला त्याच्यामध्ये 8 सवलती जे उरलेले सोलापूर जिल्ह्यातले जे 6 तालुके आहेत त्याच्यासाठी ज्या 8 सवलती शासनाने त्याच्या बाबतीत दुष्काळ सदृश्य परिस्थिती म्हणून घोषणा ज्या उरलेल्या 6 तालुक्यांची केलेली आहे त्याच्यामध्ये आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे अशा स्वरूपाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा सवलती मिळत नसतील तर त्या मिळण्याच्या दृष्टिकोनातून तपास केला जाईल आणि कारवाई केली जाईल.